नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आपल्या कोकणात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात रानभाज्या उगवतात. त्या खाण्यासाठी पौष्टिक असतात, पण त्याची माहिती शहरी भागात राहणाऱ्या लोकांना नसते. अशा रानभाज्यांची आणि त्यापासून तयार होणाऱ्या पाककलांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी या हेतूनं पंचायत समिती कुडाळ यांच्या वतीनं येत्या एकोणीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता पंचायत समितीच्या अल्पबचत सभागृहात रानभाजी पाककला स्पर्धा आणि महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी दिली. कुडाळ पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली. यावेळी कृषी विस्तार अधिकारी संदेश परब, महादेव खरात, सोनिया पालव तसंच लघु पाटबंधारे विभागाचे मंगेश हवालदार उपस्थित होते. पाहुयात.
पंचायत समिती कुडाळच्या वतीने आपण रानभाजी पाककला स्पर्धा आणि महोत्सवाचं आयोजन एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पंचायत समितीच्या अल्पगृह अल्पबचत गृह सभागृहामध्ये आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा ठेवण्याचं आयोजन म्हणजे करण्याचं मागची भूमिका म्हणजे आपल्याकडे कोकणात पावसाळा सुरू झाला की शेतात, आवारात आणि जंगलामध्ये खूप प्रकारच्या रानभाज्या रुजून येतात. निसर्गाचं आपल्याला हे वरदान आहे. पण ह्या रानभाज्यांची माहिती आपल्या शहरी लोकांना फार कमी असते. पण दिवसेंदिवस आपल्याला होणारे आपल्या ज्या आहाराच्या विविध पद्धती आहेत किंवा आपल्याला जे विषयुक्त आहार मिळतो इन्सेक्टिसाइड वापरलेला किंवा रासायनिक खतांवरचा, त्यामुळे आपल्याला होणारे आजार नव्या पिढीच्या लक्षात यायला लागलेले आहेत. तर त्यांना सकस पौष्टिक निसर्गातून आपल्याला मिळालेल्या ज्या रानभाज्या आहेत त्याच्यातून जे पौष्टिक मूल्य आहे ते त्यांच्यापर्यंत पोचावं, त्याला प्रोत्साहन मिळावं आणि ह्या पाककृती लोकांपर्यंत पोचाव्यात म्हणून ह्या महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आमच्याच पंचायत समितीच्या M S R L M म्हणजे महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान याच्यातल्या बचत गटाच्या महिला भाग घेणार आहेत. हे नऊ एकूण प्रभाग आहेत. प्रत्येक प्रभागातील तीन स्पर्धक ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतील. त्याचबरोबर आमच्या अंगणवाडीचे आठ बीट आहेत. या आठ बीटमधून प्रत्येक बीटमधून दोन अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यामध्ये भाग घेऊ शकतील. आणि त्याचबरोबर पंचायत समितीच्या जे सर्व विभाग आहेत त्या विभागातले कर्मचारी, अधिकारी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतील. एकोणीस तारीखला ही स्पर्धा आहे. या स्पर्धेचं परीक्षण सुद्धा केलं जाईल आणि त्यामधून एक दोन तीन नंबर काढले जातील. तर या स्पर्धेमध्ये आमचे कर्मचारी, अधिकारी यामध्ये सहभागी होतील. पण या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी, हे सुंदर पाककृती पाहण्यासाठी, पाककला बघण्यासाठी सर्व जनतेने उपस्थित राहावं आणि ही स्पर्धा यशस्वी करावी असं मी पंचायत समिती कुडाळचा प्रशासक आणि गटविकास अधिकारी म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.